Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भडगाव इथं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं माळीपंच मंडळाच्या वतीनं शहरातील तहसील कार्यालयात क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकात क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन पोलीस उपनिरीक्षक मनीष सोनवणे, माळीपंच मंडळ अध्यक्ष मुकुंदा महाजन, महात्मा फुले बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष साहेबराव महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच सायंकाळी प्रतिमा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या उत्साहानं वाद्यवृंदसह जय ज्योती जय क्रांती या घोषणेनं रथमार्गानं प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार किशोर पाटील यांनी भेट दिली. याप्रसंगी त्यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर माळी पंच मंडळाच्या वतीनं त्यांचा शाल श्रीफळ देत सत्कार करण्यात आला. यावेळी गोविंद महाजन, अनिल महाजन, मुकेश महाजन, गुलाब महाजन, सुरेश महाजन, सुनील महाजन, विनोद महाजन, आप्पा महाजन, प्रदीप महाजन, मनोज महाजन, रमेश महाजन, नितीन महाजन, अरुण महाजन, जिबू महाजन, अनिल महाजन, सोपान महाजन, सागर महाजन, दिलीप महाजन, विनोद महाजन, भिकन महाजन, गोकुळ महाजन, संतोष महाजन, अनिल महाजन, आबा महाजन, अविनाश महाजन, गणेश महाजन, सुनील महाजन आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण महाजन, प्रास्ताविक सागर महाजन तर आभार नितीन महाजन यांनी मानले. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.